शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक शाळेतील कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षक महासंघाने शिक्षणाधिकाऱ्यांना दिले निवेदन. शासन निर्णयात दुरुस्त करून संच मान्यता जनरेट करावे, अन्यथा आंदोलन. जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाने खाजगी प्राथमिक शाळेतील कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिक्षण आयुक्त यांना शिक्षणाधिकारी मार्फत निवेदन दिले असून मागण्या मान्य झाले नाही तर आंदोलनाचा इशारा शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिल्याची माहिती उपाध्यक्ष रमेश बेडगे यांनी दिली. 15 मार्च 2024चा संच मान्यतेबाबत असलेल्या शासन निर्णयामुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार असून राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. त्यामुळे सदर शासन निर्णयात दुरुस्त करून सन 2024-25ची संच मान्यता जनरेट करून शिक्षकांना दिलासा द्यावा. मे 2024पासून थांबवण्यात आलेले मुख्याध्यापकाचे रजा रोखीकरण तात्काळ सुरू करावे. अल्पसंख्याक शाळेतील उर्वरित अतिरिक्त शिक्षकांना शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेत समुपदेशन पद्धतीने समायोजन करावे. अल्पसंख्याक शाळेतील इतर संस्थेतून आलेल्या नवनियुक्त शिक्षकांच्या प्रलंबित प्रस्तावांना मंजुरी देऊन अशा शिक्षकांचे उपासमार थांबवावे. प्रलंबित व चालू संचमान्यता दुरुस्तीबाबत शाळांना मार्गदर्शन करून शिक्षण उपसंचालकाकडे फॉरवर्ड करून संचमान्यता दुरुस्तीस सहकार्य करावे. कार्यालयाकडून एकदा मागितलेली माहिती परत परत मागणी करून शाळांना वेठीस धरू नये. तसेच उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन दरवर्षाप्रमाणे शाळा सकाळ सकाळ भरवण्याबाबतचे आदेश व्हावे आदी मागण्याबाबतचे निवेदन शिक्षणाधिकारी कादर शेख यांना देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. शासन स्तरावरचे प्रश्न शासनाकडे शिफारसीसह तात्काळ पाठवण्याचे आणि इतर प्रश्नाबाबत सकारात्मक चर्चा करून लवकरच मार्गी लावण्याचे पदाधिकाऱ्यांना आश्वस्त करण्यात आले. यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, उपाध्यक्ष रमेश बेडगे, महानंदा सोलापुरे, कोषाध्यक्ष महादेव होमकर, सहसचिव श्रीनिवास गुजर, मुख्याध्यापिका विद्या सिंपी, संचालिका आरती गायकवाड, मुख्याध्यापक वागस शास्त्री आदी शिक्षक महासंघाचे पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.